माझे खूप सारे मित्र आहेत. तुम्ही थंबनेल वाचून आलाच असाल, कळाला असेल कशावरती बोलणार आहे. माझे खूप सारे मित्र आहेत, मला म्हणतात, "दादा, दूध व्यवसाय करायचा आहे, काहीतरी गाईड कर." मी ऑलरेडी दूध व्यवसाय करतो. नाव माझं विशाल आहे, दुधाचा व्यवसाय करतो. आई बाबा माझ्यासोबत असतात. मी आळंदीसारख्या ठिकाणी राहतो. यूट्यूबवरती पहिल्यांदा आला असाल म्हणून इंट्रो देतोय. आता मुद्द्याचं बोलतो. 2026मध्ये दुधाचा व्यवसाय सुरू करायचा आहे. दूध गाईचा असू दे किंवा म्हशीचा असू दे, पण दूध व्यवसाय करायचा आहे. मित्रांनो, दूध व्यवसाय कोण करू शकतं, काय केलं पाहिजे, कसं स्केलअप केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत मी तुमच्याशी शेअर करेल. म्हणजे माझ्या आजोबांनी केलं, माझ्या वडिलांनी केलं, आज मीही करतोय. जॉब शिक्षण करत असताना केलं. काही गोष्टी ज्या मला माहिती आहेत त्या डेफिनेटली तुमच्यासोबत शेअर करतो. दूध व्यवसाय कोण करू शकतं, दूध व्यवसाय करण्याकरता काय केलं पाहिजे, गायींची निवड कशी केली पाहिजे, नियोजन कसं असलं पाहिजे आणि त्याच्यातनं प्रॉफिट कसा मिळतो, तर ह्या सगळ्या गोष्टी राहिल्या साईडला. सगळ्यात पहिली गोष्ट येते म्हणजे का करायचं आणि कशासाठी करायचं आहे. तुमचा माइंडसेट असला पाहिजे. यूट्यूबचे व्हिडिओ बघितले, कोणीतरी असं दाखवते की शून्यातनं सुरुवात केली, आज 50 लाख रुपये, 1 लाख रुपये दर महिना कमवतो किंवा बंगला बांधला, गाडी घेतली म्हणून येत आहे. स्वतःला आवड आहे किंवा गावाकडचं आयुष्य जगायचं आहे, आत्ता जे जॉब करतात ते करून कंटाळा आलाय आणि असं लोकं करतायत, इन्स्टाच्या यूट्यूबच्या रील बघताय आणि ते बघून असं वाटतंय की मलाही करायचंय म्हणून येत आहे. हे प्रत्येकाचं ज्याला त्याला माहीत असेल. मी जे बोलतोय हे बोलल्यानंतर तुम्ही ऐकून तुम्हाला असं वाटत असेल की तुला कसं कळालं बाबा. प्रत्येकाचं तेच असतं. आपल्याला आपण जे करतोय त्याच्यापेक्षा दुसरं कोणीतरी करतंय त्यात जास्त आनंद असतो. आता मुद्द्याचं बोलतो. दूध व्यवसाय करताना एक माइंडसेट असला पाहिजे. मित्रांनो, दूध व्यवसाय असं नाही की गाई विकत आणल्या, दूध काढलं आणि दूध काढल्यानंतर ते बाजारात विकलं, 4-8 महिने करतोय आणि मग ते आपण कंटिन्युअसली ती प्रोसेस फॉलो करून आपण आयुष्यात पुढे जाऊ. जेवढं तुम्ही एखाद्या म्हणजे आपण एखादी डिग्री, एखादी कोर्स करतो, एक सिस्टम आहे, सगळ्या गोष्टी तशाच दूध व्यवसायात फॉलो कराव्या लागतात. असं नाही की चार गोठा बांधला, गाई घेतल्या, दूध काढलं आणि ते दूध सेल केलं आणि त्याच्यातनं पैसा मिळाला. ही प्रोसेस मोठी आहे. दूध व्यवसाय करण्याकरता स्वतःची जागा, एक तर माइंडसेट असावा लागतो, फॅमिली मेन म्हणजे दुधाच्या व्यवसायामध्ये काम करावं लागतं, कष्ट म्हणजे फिजिकल वर्क खूप जास्त आहे, पेशन्स ठेवावे लागतात. आपण स्टार्ट करूयात असं वाटतं की जॉब बिझनेस चालू केला, 4-8 महिन्यामध्ये आपण सक्सेसफुल होऊ किंवा त्या एकसारखं चालेल, असं काही नाही. याच्यात खूप जास्त अपडाऊन येतात. जेव्हा तुमच्या घोट्यात दूध असतं तेव्हा त्या दुधाला रेट मिळत नाही, जेव्हा रेट असतो तेव्हा दूध घोट्यात व्यवस्थित निघत नाही. गाईचं नियोजन असलं पाहिजे, ब्रीडवरती काम केलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी आहेत, आपण डिटेलमध्ये जाऊयात. मी कधी उभ्या आयुष्यात एवढं कॅमेरासमोर येऊन बोललो नाही. आज पहिलाच माझा म्हणजे खूप सारे मित्रांचा इन्सिस्ट होतं, दादा तू बोलत नाहीस, प्रत्येकाला सांग. खूप सारे इन्स्टाला ऑलरेडी लोक पाहतात, तर खूप सारे मित्र आहेत की ज्यांना दुधाच्या व्यवसायाबद्दल माहिती घ्यायची आहे. तर खास हा व्हिडिओ माझ्याकडून जर काय राहतंय तर माफ करा, पण जे काही मला सांगता येईल ते सांगायचा प्रयत्न करेल. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे दूध व्यवसाय करत असताना स्वतःची जागा असली पाहिजे. स्वतःची नसली तरी गायींसाठी आईस जागा असली पाहिजे. ब्रीडची निवड छान केली असं पाहिजे, छान केली पाहिजे. आपण एक तर देशी गायींमध्ये व्यवसाय करू शकतो, नाहीतर एक कमर्शियल करायचा असेल तर जर्सी गायीमध्ये करू शकतो. गायींचा व्यवसाय करायचा असेल तर म्हशींचं सांगत नाही, गायींचा स्वतःची जागा असली पाहिजे, घरचं मॅनपॉवर असलं पाहिजे, थोडंसं त्यातलं नॉलेज असलं पाहिजे. कोणताही धंदा करण्याच्या आधी आपल्याला त्या क्षेत्रातल्या 4-8 लोकांचे म्हणजे कोणीतरी ऑलरेडी आपण आपल्याला जो व्यवसाय करायचा आहे त्या क्षेत्रातल्या ऑलरेडी जे लोक व्यवसाय करतायत त्या लोकांपर्यंत जाऊन हा बाबा ह्या व्यवसायातला प्लस काय मायनस काय, म्हणजे कसा व्यवसाय केला पाहिजे. जोपर्यंत आपण त्या क्षेत्रातलं नॉलेज घेणार नाही तोपर्यंत त्या गोष्टी आपल्याला कळणार नाहीत. गाई आणली, गोठ्यामध्ये ठेवली, तिला चारा पाणी टाकलं, दूध काढलं, दूध सेल केलं, ह्याच्यात धंदा चालत नाही. धंदा करण्याकरता त्यातल्या झिरो म्हणजे A to Z knowledge असलं पाहिजे. आता समजा आता मी पुण्यापासून गावाला शिफ्ट झालो तर सगळ्यात पहिली गोष्ट काय केली, गायींसाठी जागा व्यवस्थित असली, जागा असली पाहिजे, एन्व्हायरमेंट असलं पाहिजे, ना तिथं जास्त ऊन ना जास्त थंडी असली पाहिजे. गोठा बांधला, गायींच्या गोठ्याचं नियोजन केलं, मग त्यानंतर ब्रीड सिलेक्शन आलं, तर चांगल्या क्वालिटीच्या गायी आल्या पाहिजेत, म्हणजे ब्रीडेड आहेत ज्या दिवसाला 20 लिटरपर्यंत देऊ शकतात. मग गायी आल्या, गायींचं सिलेक्शन आलं, मग तिथं आलं मॅन पॉवर. तर गोठ्या सांभाळ तुम्ही करताय, तुमची फॅमिली करते का मॅन कोणीतरी माणूस ठेवून काम करून घेताय, तर तो माणूस आला, माणसाला राहायला रूम आली. तर गायी आल्या तर ज्या 5-10 गायी असतील त्या गायींच्या चारा कुट्टी करणे म्हणजे चारा असेल त्या चाऱ्याची मशीन आली, पाण्याची पिण्याची टाकी आली, गायींना तिथं व्यवस्थित त्यांची निगा राखण्याकरता फ्री रेंजमध्ये सोडताय का बांधून ठेवताय ते त्याचं नियोजन करावं लागतं. फ्री रेंजमध्ये असेल, मुक्त गोठा असेल तर तुमची एक व्यवस्थित जागा असली पाहिजे, गायींचं साफसफाई झाली पाहिजे, गायींच्या फीडवरती काम केलं पाहिजे, गायींना आपण कोणता चारा पाणी दिला पाहिजे. तर तो आपल्या कसं असतं, 12 महिने आपल्याला चारा कुठून बाहेरनं मिळेलच का, किंवा उन्हाळा आला, पावसाळा आला, काही वेळेस चाऱ्याचं शॉर्टेज होतं, तर आपलं ते शॉर्टेज चाऱ्याचं नियोजन कसं केलं पाहिजे, तर तेही आलं. तर आपण थोडीशी आपली जागा असेल तर आपल्या आपण जागेत काय करू शकतो, गायींच्या चाऱ्याचं आपण साठवणूक कशी केली पाहिजे, किंवा समजा काही वेळेस उन्हाळ्यात आपल्याला आपण जे मागवते कुट्टी आले म्हणजे मका आलं, ऊस आला, वाडा आलं, जर आपल्याला कमी मिळत, कमी प्रमाणात पुढे मागं झालं, गायींचं कसं असतं, दूध जर आपल्याला व्यवस्थित काढायचं, गायींची व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे, तर त्यांचा जो डाईट आहे, आहार आहे, तो व्यवस्थित गेला पाहिजे. मग त्याच्यात आपलं आलं पाहिजे, मग आंबवण म्हणतो आपण त्याला, कॉन्सन्ट्रेटेड फूड म्हणतो, तर ते व्यवस्थित गेलं पाहिजे. त्या सगळ्या गोष्टी, ही सगळी प्रोसेस आहे. आता मला पॉईंट टू पॉईंट सांगता येत नाही, कारण आपण काय कधी गायींच्या चाऱ्या पाण्याची व्यवस्था झाली, बऱ्याचशा गोष्टी असतात ॲट the same time. मला सगळ्यांना प्रत्येकाला हेच सांगायचं आहे, एक गोष्ट लक्षात ठेवा, धंदा गड्यांच्या जीवावरती होत नाही. जर तुम्हाला जेन्युअनली यायचं आहे, आपल्या दूध व्यवसाय करायचा आहे, यूट्यूबचे व्हिडिओ किंवा यूट्यूबचे व्हिडिओ लोकांना व्हिजिट देऊन काही होणार नाही, लोकांचे गोठे पाहून किंवा काय, तर ह्याच्यात आपल्याला प्रत्यक्ष स्वतःला उतरायला लागेल. चला आपण ही स्टेप घेऊया. तुम्ही या सगळी प्रोसेस पाहिली, आपण लोकांचे 10, 8, 10, 5, 10 फार्म व्हिजिट केले, कोणी कसं करते, कोणी कसं केलंय. जर आपण कोणाच्या गोठ्यात पाहिली 40 लिटरची, 30 लिटरची, 35 लिटरची गाय, आपण आपली नवीन सुरुवात करतोय, आपला फॅमिली बॅकग्राऊंड नाही, आपण पहिल्यांदाच करतोय, आपले पैसे इन्व्हेस्ट करतोय. मेन म्हणजे दूध धंदा करायचा आहे तर कुठलं लोन काढायचं नाही, कोणाकडून बँकेकडून पैसे काढायचे नाही. तुमची आपली म्हणजे मी वैयक्तिक सांगतो, कोणी ऑफेंड होऊ नका, आपली वैयक्तिक जी पात्रता असेल, आपण जे 4-5 लाख रुपये स्वतःचे जे खर्च करू शकतो, बाबा परत आले नाही तरी चालेल पण मी खर्च करू शकतो, पण आले त्याच्यातनं रिटर्न काय आले नाही किंवा ते पैसे बुडले तरी मला काय प्रॉब्लेम होणार नाही, अशा पैशातनं आपण सुरुवात करू शकतो.
स्टार्टिंगला आपण जो आपण आपला गोठ्याचं स्ट्रक्चर असेल ते आपण साध्या पद्धतीने करू शकतो. यूट्यूबवरती बरेचसे व्हिडिओ आहेत, गोठ्याचं नियोजन कसं असलं पाहिजे, कमीत कमी खर्चात आपला गोठा कसा असला पाहिजे, सगळेजण सांगतील. फक्त एक गोष्ट करायची ती जिथे इन्व्हेस्टमेंट व्यवस्थित झाली पाहिजे ती म्हणजे गाई. गायींचं जे सिलेक्शन करतो ते छान म्हणजे जातीवंत गाई, ज्याला म्हणतो आपण ब्रीडेड काऊ, जातीवंत गायींची खरेदी झाली पाहिजे. 20 लिटरपर्यंत कमीत कमी मिनिमम 20 लिटर 18 लिटरपर्यंतची गाय खरेदी करायची. आता प्रश्न आला हा गाईच्या दुधाचं सेल कुठे केलं पाहिजे. आता तुम्ही जर खेडेगावासारख्या ठिकाणी करताय तर तिथं डेअरी असते. गाईचं दूध हे डिग्रीमध्ये फॅटमध्ये कॅल्क्युलेट केलं जातं. 3 5 8 5ला म्हणजे फॅट 3 5 SNF जो काय असेल, SNF 8 5 असं जे डिग्री असते ह्याच्यावरती दूध घेतलं जातं. आता खेडेगावमध्ये नाही म्हटलं तरी गोकुळचं झालं, चितळ्याचं झालं, मग किंवा मदर डेअरीचं झालं, कलेक्शन सेंटर असतं, अमूलचं कलेक्शन सेंटर असतं. तर ह्या सेंटरवरती किती पडल्या तर पडल्या ना गाईच्या रेटला 30 रुपये एक, म्हणजे 30च्या खाली जात नाही, पण 30 रुपये, 32 रुपये, 34 रुपये, 35 रुपयापर्यंत रेट मिळतो. जर कधी रेट वाढला तर 40 रुपयापर्यंत पण जातो. पण ॲज सच प्रत्येकाला 40 रुपये 38 रुपये रेट मिळत नाही, गाईच्या दुधाच्या खाद्यावरती असतं. तर ही सगळी प्रोसेस झाली. आता जर तुम्ही तुमचं दुधाला आता ह्याच्यात कसं राहिलं की तुम्ही गावाकडे राहताय आणि शेतीला जोडधंदा म्हणून दूध व्यवसाय करताय की फक्त दूध धंदा हाच करण्याकरता गावाला आलाय, तर ह्याच्यावरती पण डिपेंड करतं. आता आपण इथं काय करू शकतो, आजकाल कनेक्टिव्हिटी खूप जरा जास्त आहे. आपण आपलं गाव आणि आपल्या गावापासून तिथं जवळची सिटी किती लांब आहे आपण ते नियोजन करू शकतो. समजा मी आता आळंदीला राहतोय तर आळंदीतनं चऱ्होली फाटा किंवा भोसरी जवळ आहे, तर आपण एक म्हणजे अर्धा तासाच्या रस्त्यावरती, एक तासाच्या अंतरावरती जर तुमच्या तिथून मेन सिटी असेल तर आपण आपलं पॅम्पलेट देऊ शकतो. आपण लोकांना जाऊन सांगू शकतो, बाबा आमच्याकडे अशा अशा गायी आहेत. आपण जोपर्यंत वस्तू आपल्या समजा प्रोडक्ट लय भारी आहे, पण त्या प्रोडक्टचा एक मायनस पॉईंट काय आहे की या प्रोडक्टला हात आणि पाय नाही आहेत किंवा तोंड नाही स्वतःला जाऊन मार्केट करायला, तर आपल्याला ते सांगावं लागतं. कसं असतं, जोपर्यंत तुम्ही विकणार नाही तोपर्यंत, म्हणजे एखाद्या तुमच्या प्रोडक्टविषयी लोकांना सांगणार नाही तोपर्यंत लोकांनाही कळणार नाही. आपण जाऊन सांगू शकतो. पहिले 4, 8, 10 गिरायकांपासून सुरुवात करा. मी तर सांगतो धंदा सुरू करायच्या आधी एखाद्या गोठ्यावरती जाऊन व्यवस्थित जो कोणी तुम्हाला जो जसा व्यवसाय करायचा आहे तसा व्यवसाय कोणी करते का त्याच्यासोबत बसून व्यवस्थित बोलून ते गोष्टी सुरू करतो. आता इथं पहिली स्टेप घेऊयात की आपण गोठ्याचं नियोजन करू. कुठंतरी जागा आपण भाड्याने घेतली, गोठा साधा बांधला, 2 गाई घेतल्या. मी तर म्हणतो सुरुवात करताय तर 2 गाई, 2-4 गायींपासून करा, जास्त करू नका. आपलं मोठं भांडवल लावत असाल किंवा फॅमिली बॅकग्राऊंडमध्ये ऑलरेडी कोणीतरी करतंय, कोणाचं तरी तुमचं नियंत्रण आहे किंवा कोणाच्या गाईडमध्ये करताय तर डेफिनेटली 5, 10, 15 गायींपासून करू शकता. पण नवी सुरुवात करताय तर 2 गायींपासून, 4 गायींपासून करा. आपण डेअरीला दूध टाकता टाकता पण कुठं म्हणजे इथं प्लस पॉईंट हा आहे की जर खेडेगावासारख्या ठिकाणी राहताय तर गोठ्यातलं आपलं समजा 2 गाईचं दूध आहे, एका गाईचं दूध डेअरीला जाऊ दे, दुसऱ्या गाईचं दूध 4-8 लोकांशी बोला, 5-50 लोकांशी बोला, कोण ना कोण सुरुवात करेल. गाईच्या दुधाला 50 रुपये रेट हा हमखास मिळतो. जर आपण सोसायटीमध्ये तुमची कस्टमर असतील तर त्यांच्यापर्यंत जावा, हळूहळू ही प्रोसेस वाढवा. कसं असतं, जर आपण तुमच्या गोठ्यामध्ये 20 लिटर दूध निघतंय, समजा 2 गायींमध्ये तुम्ही 20 लिटर दूध काढताय, गाईचा एक ना पीक पिरियड असतो ज्याच्यामध्ये गाई भरपूर दूध देते, म्हणजे 6 महिने. समजा एखादी गाई गाईला 15 लिटर दूध आहे, तर ती 15 लिटर दूध 6 महिने देईल का 5 महिने 6 महिने दूध देईल. डाईट चांगला असेल तर ती 6.5 महिने पण देईल. हळूहळू ती दुधावरनं आटत जाणार आहे. जर्सी गाईंचं कसं असतं, टाक चारा आणि काढ चारा, मशीन आहे ती एक प्रकारची. पुढनं चारा टाका, जे डाईट तिचं कॉन्सन्ट्रेट फूड व्यवस्थित दिलं तर ती गाई दूध पण देते. तर ही सगळी प्रोसेस आहे. जर समजा तुम्हाला 20 लिटर दूध कंटिन्युअसली मेंटेन करायचं वर्षभर, तर तुम्ही 2 गायींमध्ये दूध काढताय, तर तुम्हाला तिथं 4 गायी पाहिजे. गायींचं ड्राय फीड असतं, म्हणजे ड्राय करावे लागतात की त्यांना दुधावरनं आटावे लागतात. गायी म्हणजे गाभण राहिल्या पाहिजेत व्यवस्थित, हिटवर आल्यानंतर त्यांचं मीठ केल्या पाहिजेत. आपण समजा 4 गायी असतील, 20 लिटर दूध तुम्हाला कंटिन्युअसली वर्षभर मेंटेन करायचं, तर ह्या गायी दुधावरनं ड्राय केल्यानंतर पुढच्या गायींचं नियोजन, मग पुढच्या गायी दूध देत म्हणजे व्यातील, मग त्यांचं दूध चालू होईल. मग ही प्रोसेस, ही सायकल असते. 2 गायी दुधावरनं सोडल्या, 2 दुधावरती येतील, मग ते नियोजन व्यवस्थित लावलं पाहिजे. मी हे बोलतोय काही वेळेस डोक्यावरनं जाईल, पण जोपर्यंत जेव्हा तुम्ही ह्या दुधा धंद्यात येताल हळूहळू आता ह्याच्यात कसं मेन म्हणजे प्लस पॉईंट हा असला पाहिजे, गायींचं डाईट व्यवस्थित गेलं पाहिजे, गायींचं नियोजन असलं पाहिजे, पिण्याचं पाणी व्यवस्थित असलं पाहिजे, त्यांची निगा कोणीत राखली पाहिजे. हे सगळं करत असताना हे गड्यांच्या जीवावरती करता करता येणार नाही. कोणीतरी UP बिहारचे भैये मिळतात, ते लोक येतील, काम करतील, सगळं मान्य, पण त्यांच्या ते करत असताना आपणही त्यांच्यासोबत राहून त्या गोष्टी शिकल्या पाहिजे. एखाद्या वेळेस जर गोठ्यातला गडी गेला पळून अर्ध्या रात्री, तर तुम्ही काय करणार आहे? ज्यांना गोठ्यातलं काहीच येत नाही ती लोकं फक्त गोठ्यातलं शेण काढून बाहेर साफ करून ठेवू शकतात. गाईच्या धारा काढणं, गाईंचं जर कोणी कधी आजारी पडल्या, दूध पण काढता आलं पाहिजे. मशिनी काढताच आहे, पण काही वेळेस लाईट गेली तर आपल्याला हाताने पण करता आलं पाहिजे. जीवाचं नाव शिवा म्हणजे कधीतरी कोणी नसलं तर स्वतःहून पण करता आलं पाहिजे. मी करतोय. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे. तर मग गाई आणि मेन म्हणजे गोठ्यामध्ये डॉक्टर कमी आला पाहिजे, डॉक्टर आलाच नाही पाहिजे. एक तर गायींचं डाईट व्यवस्थित असलं पाहिजे. कधी जर आजारी पडलं तर तुम्हाला इंजेक्शन कोणतं द्यायचं, औषध कोणतं द्यायचं ते आलं पाहिजे. ही सगळी प्रोसेस आहे. आता मी जास्त तुम्हाला हेक्टेक करत नाही किंवा हेवी देत नाही. हा करू शकता तुम्ही, छान आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. पण एक गोष्ट, जोपर्यंत तुम्हाला त्या क्षेत्रातलं, त्या फील्डमधलं नॉलेज नाही आहे, आपण थोडासा अनुभव घेत नाही, सुरुवात करताय, 2-4 गायींपासून सुरुवात करा, हळूहळू ती प्रोसेस पुढे जाईल. मी असं नाही म्हणणार की तूप खाऊन लगेच रूप मिळेल, एका दुसऱ्या म्हणजे 4-5 महिन्यात तुम्ही सक्सेसफुल व्हाल. एक वर्ष जाऊ दे, 2 वर्ष जाऊ दे, तोपर्यंत तुमचा बेस बसेल, म्हणजे सेटल व्हाल. कशातनं काय होतं, कसं नियोजन केलं पाहिजे, प्रत्येकाच्या ज्या त्याच्या ह्यानी होईल. मेन म्हणजे आपल्या प्रोडक्टला भाव मिळाला पाहिजे. आता बाय प्रोडक्टमध्ये जाणं ह्या सगळ्या गोष्टी नंतर आल्या. पहिला येतो की बेस तुमचा व्यवस्थित असला पाहिजे. गोठा आला, गाई आल्या, गाई सेटल झाल्या, 4 पासून 8 पर्यंत गेला, 10 पर्यंत गेला, त्याच्यानंतर नियोजन येतं की आपल्या दुधाला रेट मिळतोय, तुमचा गोठा सेट झालाय, मग हळूहळू तुम्ही त्या गायींची संख्या वाढवू शकता. मग दुधापासून बाय प्रोडक्ट असतील, ते बाय प्रोडक्ट तुम्ही सेल करा. तूप, दही, ताक, जे काय आपण पनीर आपण आपल्या एरियामध्ये देऊ शकतो. तुमच्या लोकल एरियामध्ये तुमचं दूध 2-1 वर्षानंतर तुमचं एक नाव बनलेलं असेल, तुमचं एक स्वतःचं एक कॅपिटल असेल की तुमच्या नावाचं भांडवल होईल, तुम्ही छान पद्धतीचं दूध प्रोव्हाइड करताय, कस्टमरशी व्यवस्थित तुमचे संबंध आले, मग या सगळ्या गोष्टी आहेत. मग ही प्रोसेस एक 2-2.5 वर्षाची आहे, लगेच होणार नाही आहे. ज्याच्यात पेशन्स आहेत, ज्यात आता हा व्यवसाय कोण करू शकतो, आता इथे येतो मी, ज्याच्यामध्ये पेशन्स आहे, जो इन्व्हेस्ट करू शकतो आणि ज्याला काही पैसे लावले ते परत नाही आले तरी त्याचा जी दिनचर्या चालली, जे त्याचं फॅमिली चालले ते डिस्टर्ब होणार नाही. जो कष्ट करू शकतो, जो इन्व्हेस्ट करू शकतो, जो 2 वर्ष पेशन्स ठेवून व्यवसाय कंटिन्युअसली एकसारखा करू शकतो, आणि मेन म्हणजे याच्यामध्ये 24x7, 3 वर्षाचे 365 दिवस काम करावं लागतं. तुम्ही म्हणताल सुट्टी एक दिवस, दुसरी दिवस सुट्टी, गड्यांच्या जीवावर सोडून देतो, मी दुर्लक्ष करतो, असं होत नाही. गड्यांच्या जीवावर हा धंदा अजिबात होत नाही. मालकाला गडी म्हणून काम करावं लागतं. ठीक आहे, तुम्ही काम करत नाही, पण त्याच्यावरती नियोजन असलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता खूप जास्त मोठा व्हिडिओ होईल, मी जास्त बोलत नाही, पण या सगळ्या गोष्टी आहेत. स्वतः काम करू शकता, इन्व्हेस्ट करू शकता आणि 2-2.5 वर्ष तुम्ही पेशन्स देऊन तिथं पाहू शकता आणि नवीन नवीन गोष्टी शिकायची तयारी आहे. बिझनेसमध्ये जर लॉस झाला तर लॉस सहन करायची कॅपॅसिटी आहे. जर हे सगळं तुम्ही करू शकत असाल तर दूध व्यवसाय कोणीही करू शकता. आणि हा दूध व्यवसाय व्यवस्थित आहे. पैसा इतका आहे की तुम्ही सांभाळू शकत नाही कधी आणि कोणासाठी. नियोजन व्यवस्थित आहे, कष्ट करायची ताकद आहे, 4-8 वर्ष थांबू शकतो आणि मग हळूहळू ही प्रोसेस मोठी होते. तूप खाऊन लगेच रूप येत नाही. आज सांगितलं, धंदा केला आणि दुसऱ्या दिवशी किंवा 1-2 वर्षांनी सेट झाला असं नाही आहे. याच्यात खस्ता खाऊ लागतात. दूध व्यवसाय हा असा व्यवसाय आहे, कोटी रुपये घेऊन या, कोटी रुपये घेऊन आलात आणि नॉलेज शून्य आहे, दूध व्यवसाय संपला, तुम्ही काही करू शकत नाही, खड्ड्यात नेईल. नॉलेज आहे आणि तुमच्याकडे भांडवल नाही तर भांडवल तुम्ही उभं करू शकता आणि सुरुवात करू शकता. दूध व्यवसायात येत आहे तर थोडंसं नॉलेज घेऊन या आणि त्यातला अनुभव असला तरच या आणि कोणाचा तरी गाईड असू दे किंवा कोणाच्या तरी मार्गदर्शनाखाली करताय तर बस. हा दूध व्यवसाय करण्याकरता एकच गोष्ट लागते, म्हणजे इच्छाशक्ती, प्रामाणिक कष्ट. Love you all, take care. Video कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. मी पहिल्यांदा ट्राय ट्राय केलं की बोलायचं, कसं वाटतं तेही सांगा. Love you all, take care.